आणि ट्रेन आली का तुमची?
आली आली.
चला बरोबर टायमिंगवर आलो आहे.
मी काही दिवस नाही दिसणार आहे.
हां चला या. आजचा नाश्ता बघा उपमा आहे. तर तुम्ही इथे येऊन सुद्धा असं उपमा प्लेट खाऊ शकता. इथे बघा ही आम्ही चार प्लेट आणि ही एक प्लेट आम्ही ऑनली फॉर्टी रुपीजला लावतो. चला घेऊन जावा. इथे कसं जरा अजून क्लिनिंग करायचं राहिलं म्हणून इथे नाही दिलं, म्हणून वरती दिलं. तुम्ही या, गोल्डन सिल्वर बुक करा, आम्ही करू तुमची सोय वरती खाली दोन्हीकडे करू, जसं अवेलेबल होईल तसं. बाकी बघा इथे एकदम छान. आता उद्या हे टाईल्स लावणारे येणार आहेत. आणि आता मला जायचं आहे दूध आणायला, कारण दूध संपलेलं आहे. काय काजल बरोबर जाऊ? चल येते तू. काय आज खास इकडे? काजलला दाखवायला आली. ते खाल्लं ते, अरे सा ते बघ त्यांनी टाकलं तिथे.
तिकडे चला चला चला.
हे बघ इकडे बघ,
<laughs> माऊ टाकलं मी.
हे बघ बघ.
माऊ
त्यांना वाटतं तुम्ही खेळताय का त्यांच्याबरोबर. <laughs>
येस येस चला.
जावा तुम्ही जावा, मी बघतो त्यांना. द्या द्या ती प्लेट माझ्याकडे द्या, त्यांना वाटेल माझ्याकडे.
हा
हां जावा तुम्ही.
हो
हे बघ बुबू, हे बघ, हे बघ इकडे टाकलंय बघ.
खावायला
खावा खावा खावा.
त्याला टाकलं मी, तिथे दिसलं नाही.
आवडलं वाटतं बुबूला, आवडलं. काळू लेट आली, तुम्ही पण आलात, thank you, छान वाटलं.
Thank you. आम्हाला तुम्हाला खूप खूप thank you म्हणायचं.
येस. आणि तुमचे परत परत व्हिडिओ का काढतो माहिती आहे का? तुमचे मुलं बघतील ना आता तिथे परत कंटिन्युएशनमध्ये व्हिडिओ येणार यांचे लागोपाठ दोन तीन दिवस. चला आता यांची गाडी आहे आणि ह्याच्या अगोदर मी जर ह्यांना काजू फॅक्टरीत घेऊन चाललो. काजू घ्यायचे बघायचे आणि आवडले तर घ्या, घ्यायचेत पण नाही.
आणि घ्यायचे पण आहेत.
चला या.
चला चला.
मुलं सर बसतात की येत नाही?
एकंदर स्टे खूप छान झाला, खूप मजा आली.
कोण घेऊन आलं ह्यां? तुम्ही घेऊन आलात ना?
आम्ही तिघी यांना घेऊन आलो.
ती तिघे ह्यांना घेऊन आला, तर हे नेक्स्ट टाइम तुम्हाला घेऊन येतील.
आता हे चार जणांना अजून घेऊन येतील.
या या. आणि तुम्हाला बघा, म्हणून मी स्विफ्ट ही पिकअप का म्हणतो, साम सामान बघा किती राहिलं आहे बघा, मोठे बॅग्स बघा, ती बॅग्स बघा, हे बॅग्स बघा, सर्व बॅग्स एकदम व्यवस्थित कम्फर्टेबल राहतात. एवढे एक रिक्षामध्ये राहणं कठीण होतं. माणसं हे एवढ्या बॅगसोबत चार माणसं आपली वेगळी बसतात. तर हे बघा आपल्या जवळपास एक काजू फॅक्टरी आहे, आपल्या होमस्टेपासून चार पाच किलोमीटर अंतरावर आहे. बघूया कोणकोणते काजू कितीला आहेत आपल्याकडे. हे हे पॅकिंग तुम्ही सुरू केलात काय? वा, ब्रँड सुरू केला नवीन. नऊशे रुपये किलो आहेत बघा हे, आणि हे वाले बघा आठशे रुपये किलोवाले आहेत. म्हणजे रेट पण सांगून टाकलाय बघा, मग इथे कन्फ्युजन नको व्हायला. आणि हे सर्व असे पाकले आणि हे सर्व आहे. ओ हे कसे किलो असे हे तुकडा पाकली कशी किलो? किती? हे अर्धा किलो आहे ना? हे अर्धा किलो आहे, सातशे रुपये किलो. चला इथे बघा आपण आता रत्नागिरी रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आलो, आपले गेस्टला ड्रॉप केलं, त्यांची गाडी बरोबर हाफ अन आवर नंतर त्यांची गाडी आहे. बघा, one of the best room of Shubhangi Keer homestay. Me highly recommend करतो, तुम्ही बुकिंग कधी घेताय, एक वेगळा अनुभव पाहिजे असेल तर हा रूम तुम्ही नक्कीच घ्यावा. भरपूर मोठा आहे, अकरा बाय वीस, अकरा बाय बावीसची फक्त एवढं आहे. बाथरूम पण पकडलेलं नाही, बाथरूम सेवन बाय सिक्स आणि सर्व सुविधा आपण इकडे दिलेल्या आहे. फ्रंट फेसिंग आहे जेवढे जेवढे. आणि इवन आता बघा की टॅग नाही म्हणून नाईटसाठी इथे आम्ही नाईट लाईटसुद्धा दिलेली आहे, वरती झुंबर आहे. तर हा रूम तुम्ही बुक करा, हायली रिकमेंडेड आहे. ए सी पण दोन टनचा आहे, एकदम सुंदर, एकदम छान. आणि त्यासोबतच जर तुम्ही इथून कडी उघडून जर बाहेर गेलात तर बघा एक फ्रंट स्पेशियस. जर आपण लाद्या मोजून बघूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा आणि दोन बाय दोन म्हणजे अठ्ठावीस फुटाची तर आपलं हे टेरिस आहे, असं लांब लचक अठ्ठावीस बाय वीस पंचवीस पकडा, म्हणजे एवढं मोठं टेरिस आहे बघा. तर या सर्वांनी इथे बघा काजल सर्व ते काढते आणि इथे आपले धुतलेले कपडे बघा सर्व पॅक होतात आहेत. आणि त्यासोबतच इथे दाखवतो, आता लेटेस्टमध्येच मी सी सी टी व्हीचं काम केलं काम केलं म्हणजे वर्ष झालं लावून, आता मेंटेनन्स होतं. ते बघा तिथे तो सी सी टी व्ही पावसामुळे जरा खराब झाला होता. हे सर्व अवतीभोवतीसाठी लावलेत, इथे लावले आहेत. आणि त्यासोबत बघा इथे दिसतोय तुम्हाला हा एक लावला इथे सी सी टी व्ही. त्यासोबतच तुम्हाला इथे खाली दिसेल बघा, इथे ह्याच्या खाली आहे आणि ह्याच्या पाठीसुद्धा आहे. तर हे सर्व आपण का लावले आहेत की अवतीभोवती सर्व सी सी टी व्ही असावे. आणि त्याचा मेंटेनन्सचा खर्च मला साडेतीन साडेतीन का चार हजार रुपये आला बघा वर्षाचा. हे मेंटेनन्स कॉस्ट आपल्याला लागू पडावे लागतात. परवा जाऊन पंप संपला होता, पंपचे हात लावायचे तीनशे रुपये. हे सर्व मेंटेनन्स कॉस्ट इथे सुद्धा आहेत. म्हणजे आता एकदा इन्व्हेस्टमेंट झाली, आता मेंटेनन्स काम सुरू आपलं. आणि वारा बघा कसा मस्त सुटलेला आहे, वा छान मस्त. कसं वाटतंय काजल वरती? तू अशी अशी काजल अशी सहजा वरती येत नाही, आता कसे काजलचे माहेरचे माणसं आलेत म्हणून काजल वरतीच वावरते, बरोबर?
<laughs> हो.
तुझं का कि वरती येणं किती असतं सांग?
काहीच नाही.
नाही, ती वरती येतच नाही, फाय पर्सेंट पकडा.
फाय पर्सेंट. ते पण कधी काहीतरी म्हणजे ओंकार नसेल आणि काही इमर्जन्सी असेल की बोलवलंय की काय हवंय तरच, नाही तर नाही.
तर कुठे आहेत आपले साडूंचे आई बाबा?
आहे, आवरतायत. आवरतायत, आंघोळ वगैरे चालू आहे.
येस, त्यांना घेऊन आता आम्ही गणपतीपुळे ट्रिप करतो. काजलला नाही नेते, इवन मीच जाईल. का माहिती का, ते सारखं सारखं किती जाणार काजल तिथे, पण आपण नेतो आहे ना, आपल्याकडे जर कोण रिलेटिव्ह, आमचे सर्व रिलेटिव्ह बघत असाल तर तुमचं welcome आहे. तुम्ही या आमच्याकडे राहायला, खायला, प्यायला, मस्त फिरवू पण तुम्हाला. पण आम्ही फिरवायला पाठवू नाही तर कमी फिरू, कारण आम्ही भरपूर फिरलो इकडे, मग ओव्हर होतो आमच्या आम्हाला. चला, हे काय धु धुवायचे आहेत का ते?
हो हो, धुवायचे.
धुवायचे आहेत.
हा.
बसा इथून, हां वरतून आहे. अरे वा, आईने तर चिक्कूच्या कलरची साडी घातली, नेसली. चला बसा तोपर्यंत. आणि आलो आम्ही. कुठे गेली मम्मी? झोपली मम्मी? झोपली वाटतं. चला बसा, पुढे बसा. आपली चालली गाडी आता. गेस्ट आलेत आपले, गेस्ट नाही आहेत आपले, घरातले आहेत, गणपतीपुळे येण्यासाठी.
गणपतीपुळे.
रत्नागिरीला जर कोण येत आहे तर गणपतीपुळे नक्कीच बघायचं. गणपतीपुळे बघता बघता तो रस्ता बघायचा.
तिथे मी किती वेळा आलोय, गेलो नाही एकदा मी.
हा तुमचा फर्स्ट टाइम गणपतीपुळे ना? तुम्हाला आता रस्ता दाखवतो, समुद्र दाखवतो मस्त.
तिथे जवळ आहेत घर. मग पावसात पाणी जात असेल ना.
हो. असा येऊन तुम्ही एकदाच जाऊ शकता इकडनं.
<laughs>
मस्त
तो बघ गेला गेला गेला.
आई जायचंय काय?
अगं बाई.
<laughs>
बघा, तुम्हाला पण येऊन इथे काय झिपलाईन करायची असेल तर करू शकता. हिची काय कॉस्टिंग असते? पाचशे रुपये असते सिंगल, दोनशे का हजार रुपये असते. बघा इकडून आपल्याला प्रॉपर व्ह्यू दिसतो बघा. काय नाही, खाली काय जमीनच आहे. इथे झिपलाईन करण्याचं ठिकाण आहे बघा. ते खाली जातात आणि परत बाईक घेऊन वरती येतात. आमचे पब्लिक बघा कसे सीनरी बघायला थांबवलं आहे.
झिपलाईन बघायला थांबवलंय.
हां चला.
जाऊया.
तर हा बघा समोर आपला गणपतीपुळे बीच आणि एकदम सुंदर वातावरण आहे. चला लाईन लावा.
लाईन नाही आहे.
लाईन नाही आहे ते आज आपण नेहमी येतो तेव्हा आपल्याला खाली मिळतं. गणपतीपुळे गर्दी बघा केवढी आहे. हे बघा इकडे लिहिलं आहे पॅरासेलिंग पर पर्सन हजार रुपये.
वा वा वा, समुद्राची लाटा बघा मस्त. किती क्राऊड आहे बघा गणपती, तिथे भरपूर क्राऊड आहे. आणि आपल्या बरोबर पाठी गणपतीपुळ्याचं मंदिर आहे बघा. बघा तुम्हाला इकडे दाखवतो बघा, ही वाळू बघा तिकडे जाते बघा. आता माझा पाय बघा, वाळू बघा तिकडे जाते. म्हणून आम्ही इकडे कधी कधी पाण्यात जास्त रिकमेंड करत नाही, कारण आतमध्ये खेचला जातो बघा.
एक त्यांच्या तोंडात,
<laughs>
एक तुम्ही फुका.
कितीला पडली ही?
वीस.
We only वीस रुपये. इकडेच आम
राधे राधे.
<laughs> कसं वाटलं काजल? चला व्हेरी गुड. चला चला सर्वांना गुड मॉर्निंग. हे आपलं दूध आलेलं आहे एक लिटर, आणि त्यासोबतच मी काय घेऊन आलो दाखवतो. हे बघा सिमेंटचे बॅग मी ॲक्टिवरूनच घेऊन आलो. चला बघा पार्किंग टाईल्स लावायचं काम सुरू आहे. हे आपले ए सीचे बॉक्स सर्व इथे बघा, हे सर्व मटेरियल टाकून घेतात आहेत. हे खोदलं नाही काय होतं वरती, असंच होतं का?
होय, जरा वर उंच होतोय.
हे करा. इकडे बघा सर्व ही आपली जुनी वाळू होती बघा, पाणी भरतोय. हो चहा घ्या. हे बघा टाईल्सच्या दुकानात आलोय आपण, सर्व टाईल्स आहेत बघा इथे. हे बघा दोन सिमेंट अगोदर नेली होती आणि दोन सिमेंट आता नेतोय मी. चार सिमेंट आपल्याला आजच्या दिवसाला लागणार आहे पुढच्या कामाला. चला
हा हा नाही, कमी आहे ग, खूपच कमी आहे.
आज आम्ही खाणार आहे चिकन फ्राय. चिकन कोणाचा फोन
हा, टॅक्सी.
काय आलं
हा हा, चल. नाही गेलीस काय? ट्रेन मला वाटलं गेली गेली अशी.
नाही, उद्या जाणार बोला मी.
नाही सांगितलं
काजल जाणार उद्या मुंबईला.
होय.
चला ही पट्टी पूर्ण करणार आहे बघा, पूर्ण मधले मधले सोडणार आम्ही. चला इथे बघा, हे खास आज आमच्यासाठी चिकन बनवतोय आम्ही. काजल थोडासा खाते, बाबा आणि मी खाणार आहे, आई पण थोडंसं खाते आणि मम्मी तर आपली खात नाही.
हो आई.
त्यासोबत इथे हे फ्रायसाठी आम्ही ठेवलेलं आहे. आणि हे न दाखवता मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती, ते दाखवतो बघा. त्यासाठी आपण जरा मोठी कैची घेऊया. आणि तुम्हाला खाली हा बॉक्स दिसतोय,
मी खोलला.
उघडलेला आहे, बंद आहे पण
हो. शॅम्पू हवे होते नाही, मी परत बंद केला तो.
परत बंद केलेला आहे. तर तुम्हाला हा बॉक्स दाखवतो कसला आहे बघा, किती आणलेलं आहे तुम्हाला ते सुद्धा दाखवतो बघा. हे असं ओपन केलं आपण इकडून, आणि काय असेल ते काजल बोलली आहे तरी मी दाखवतो. म्हणजे एवढं हो
नाही, मी कॅमेऱ्यामध्ये नाही बोलले.
हां नाही एवढं होमस्टेला लागतं बघा आपल्याला एवढं सर्व सामान.
हो.
हे ओपन केलं, एवढं लॉटमध्ये मी मागवलेलं आहे. साधारण एक रुपयाची गोष्ट आहे, पण जे बॉक्स घेतलं की तो बॉक्स दोन हजाराचा पडतो बघा. हे पण आपल्या अशा खर्चांमध्ये येतो जो दिसून येणार नाही. हे बघा, तर किती पट्ट्या आहेत टोटल बघा तुम्ही. हे असे पट्ट्या असतात बघा. शॅम्पू जे आपण एक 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 साबणाबरोबर शॅम्पू देतो ना, ते सर्व शॅम्पू असे एक ह्याच्या खाली कितीतरी आहेत बघा, भरपूर आहेत. तर एवढे सर्व शॅम्पू आहेत. पण त्यावेळी आम्ही साबण आणले होते, तर यावेळी शॅम्पू आणलेत बघा. मला वाटतं ह्याच्यातले थोडेसे काजलनी काढले आहेत ना.
हो, हवे होते ना बेडमध्ये लावायला.
येस.
आता मी चिकन घालते.
आणि सोबतच इथे माझं काम दिसतंय, मला परत जाऊन जायला द्यायचं आहे. असं वाटतं एक चक्कीच घ्यायला लागणार आपल्याला मिनी काजल घरगुती.
<laughs>
चला आता इथे बघा आपलं चिकन थालीकडे वाढण्याचं काम सुरू आहे. आणि आज चिकन थाली आपल्यासाठी वाढली जात आहे, बरोबर काजल?
हो.
हे आम्हीच जेवणार आहे. तर सॅलेड, आज कोकमाची कढी बनलेली आहे. आणि इथे बघा तेल गाळून चिकन फ्राय एकदम हॉटेल जसं आम्ही वाढतो तशा पद्धतीने वाढलेलं आहे.
<laughs>
वा वा वा, क्या बात आहे. म्हणजे कोणाला जास्त कोणाला कमी असा विषय नको.
नको.
आता आम्हाला दाखवा खास चिकन.
हे बघा चिकन.
तुम हो जाओ पीछे, हम होते आगे. इथे चिकन बघा, वा वा, बघूनच असं वाटतं खायवं असं.
हा.
इथेच सुरू करूया खायला. बघा होमशेला होमशेला पण आम्ही असंच देतो आणि घरी पण आम्ही बघा असंच बनवून खातो. पण आम्ही बनवतो आम्हाला एक किलो तरी टायमाला लागतो असं बघा, तर तर ती मजा येते.
हो, आणि आता कसं आपल्याकडे मेंबर आहेत ना जास्त, तर तेवढं करून
हां चला मग वाढा ते एक एक प्लेट वाढताना दाखवा आम्हाला.
क्या बात आहे.
असं जरा घट्टसरच केलंय. कोकमाची कढी आहे ना, कारण की.
हो बरोबर. मग हे असं भातात कालवायची गरज नाही, हे घट्ट घट्ट खाऊ शकता.
नाही हो.
वा वा मस्त. चला या तुम्ही पण या जेवायला आणि होमस्टेमध्ये सुद्धा बुकिंग करा आणि मस्त मस्त खायला या. तुम्हाला आम्ही आईस्क्रीम खायला नेऊ, तुम्हाला आम्ही उसाचा ज्यूस प्यायला नेऊ, तुम्हाला आम्ही नदीवर नेऊ, जर फ्री असो फ्री असलो तर.
सगळीकडे नेऊ.
ओके, तर अशा इकडे सर्व वाढलं जाते बघ. चला इकडे रेडी आहे आणि इकडे चला या जेवायला या. बघा ही आमची असते चिकन थाली, फक्त ह्याच्यात सोलकढी नाही आहे बाकी, आणि ह्याच्यात वडे असतात. आज आपण चपाती बनवली,
कोकमाची कढी आहे ना, म्हणून सोलकढी
हे काय
कोकमाची कढी, चिकन
कोकमाची कढी आहे.
ही कोकमाची गाडी
फ्राय, चिकन ग्रेव्ही.
हा.
तू पण बस, तुम्ही नाही बसत.
ओमकार ओमकार बस.
बसतोय बसतोय वाढलाय माझा पण.
कुठे बसता इथे बसते.
नाही बसतो तुमच्यावर बसतोय, तुम्ही या जेवायला घ्या. आणि मम्मी ती मेथीची भाजी दाखवा आम्हाला.
हा, ही बघ मेथीची भाजी दिसते का उजेडात?
वा वा वा.
हे बघ.
मग तुला दोन माडांच्या मध्ये वाळू टाकून देऊ का?
हा दे.
हां मग पेरत राहशी, मग आपल्या गॅसला देता येईल.
हा. होय. मस्त. आठ दिवस झाले आज.
वा वा एकदम छान. येस खुर्ची घेतोय मी.
जा जेऊ जा.
चला त्यांच्यासोबतच
किती वाजले किती आता?
ते चिकन फ्राय.
ते चिकन फ्राय.
हां.
वाजले किती बाप्या?
वाजले दीड.
मला मच्छी मला मच्छी आहे की काही.
कोकमाची कढी. ही कोकमाची कढी. अच्छी.
चला लंच टाईमपर्यंत तुम्हाला आता दाखवतो किती आपलं काम झालं आहे. इकडे मेजरिंग चालू आहे आणि तिथे बघा आपलं ट्विन वन आणि ट्विन टूपर्यंत आपले लाद्या पुढे आलेत बघा. ओके, तिथून स्टार्ट केलं आहे तर हे असे पूर्ण इकडेपर्यंत आलेत आणि आता इथून घ्यायचेत आपल्याला. चला आता एक परफॉर्मन्स करून दाखवा आम्हाला. चला आता तुम्हाला दाखवतो ऑलमोस्ट संध्याकाळ व्हायला आली आणि किती काम झालं दाखवतो बघा. एवढ्यापर्यंत काम आलं पुढे. चला आणि कॉर्नरचं दाखवतो बघा.
आपल्या पार्सलला हा हा वरचे दोन्ही एक एक सेट दे, हा वाला आणि हा वाला. खालचा एवढा मोठा नको. खालचा बिर्याणीचा आहे वाटतं ना, राईस बीस द्यायला. हे बघा, हे ट्रान्सपरंट, ट्रान्सपरंटपेक्षा हे जास्त मजबूत आहेत वाटतं. आणि इकडे बघा असं ट्रायलसाठी टिश्यू पेपर्स. इथे बघा लिस्ट आहे. अजून काय पाहिजे? पार्सलचे डबे, फॉईल पेपर पाहिजेत. आणि ट्रेनमध्ये आपले गेस्ट नाश्ता नेतात किंवा चपाती भाजी नेतात, त्यांच्यासाठी पेपर प्लेट घेऊया. बघा हे असे साईड ऑर्डर घेऊन ठेवायला लागतात. तिथे बघा हे <clears throat> जिरा सोडासुद्धा आहे, आपण पण ठेवू शकतो, पण चांगला रिस्पॉन्स आला की ठेवू शकतो. जिरा, पेप्सी, थम्सअप. आणि इकडे बघा ही यांच्याकडे अशी लोकल ब्रँड आहेत बघा, पण आपण हे ऑर्डर करत नाही, आपण डायरेक्ट एजन्सीकडून. बिसलरी, बिसलरी नाही ना तुमच्याकडे? हे येणार? चला ते शॉपिंग सुरू आहे बघा.
तुम्ही पण तयार आहे, गाडी बांधतो.
ढकला येईल माझ्याकडे, हा तुमच्याकडे घेतला तरी चालेल, तर इकडे ढकलला तरी चालेल. नाही, हाय गाडी बरोबर आहे. ही सकाळपासून बघा आम्हाला चौथी सिमेंटची गोणी लागली, एवढं सामान उरलं. आणि बाकी इकडे कंप्लीट झालेलं ऑलमोस्ट. मीच राऊंड मारले आणि आणून दिले बघा त्यांना. बाकी इथे सर्व बघा कंप्लीट, आणि इथे पण कंप्लीट. आता पुढेचे दोन गॅप राहिले ते करतात आहेत. आणि सोबतच बघा हे हे आपले ॲसिड आणलं बघा वॉश करण्यासाठी. आणि काव हे प्रकार आहे, ते काय काव असतं तुम्हाला दाखवतो बघा आता यूज करताना. रेड कलरचं आपण हे करू शकतो, असं प्लेन दाखवतो. दुसरी एक बॉटल. चला आमची काजल चालली मुंबईला, बाय बाय.
खायला निघणार. हो, बाय बाय.
आणि हां अशी काळी दिसते जरा, हां अशी नाही तर म्हणतील काळी पाठवलेली आणि गोरी होऊन आली.
येईन लवकर, लवकर येईन. हो का? आता उजेडात.
हां चला आता आईबाबांसोबत चालली आहे.
हो.
आणि येताना कशी येणार?
ट्रेन येणार.
एक आईला नेणार आणि दुसऱ्या आईला आणणार.
दुसऱ्या आईला आणणार. हो.
मेन म्हणजे काजल चालली आहे आईला आणायला, एकटी नाही येऊ शकत ना.
हा. नाही.
आणि कसं हे होते म्हणून मला याय- जायला मिळतंय, नाही तर हे नसते तर मला नसतं जायला मिळालं.
होमस्टे सुरू आहे पण बुकिंग कमी आहे आमची, तर मी मॅनेज करू शकतो, असं काही एवढं लोड नाही आहे. तर काजल आरामात येऊ शकते, पण डिसेंबर एंडिंगच्या अगोदर. तुला बरोबर वीस दिवस दिलेले आहेत, वीस दिवसात जेवढं फिरायचं तेवढं फिरा.
चालेल.
येस. आणि ट्रेन आली का तुमची?
आली आली.
चला बरोबर टायमिंगवर आलो आहे.
बाय. मी काही दिवस नाही दिसणार आहे.
हां आली बघा, ही आहे Karmali L T T express. आली तुमची ट्रेन. ती मोठीवाली बॅग मी घेतो, मोठी घेतो मी. चला तुम्हाला चढवणार मी, चला बरोबर. हे बी सिक्स बघ, बी सेवन आला बघ. सीटचा लॉजिक पण समजवतो जरा बघा कसा पकडा. तिथून बघा, आम्ही तिथून चढू शकत होतो, इथून का चढलो माहिती आहे काय?
आपली सीट जवळ आहे ना.
हे बघा इकडून वन वन पासून इकडून सीट सुरू होते बघ, वन टू सेवन्टी टू. चढा
चला आतमध्ये सावकाश चढतो, सावकाश सावकाश.
आरामात आरामात. चला मी पण येतो, चला आतमध्ये. चला वडापाव घ्या. काजल, काजल तुझी सीट नंबर काय होती?
Thirty four, thirty five, thirty seven.
हे बघा थर्टी फोर थर्टी फाय होती ना, तर इथे बघा इथून सेवन्टी टू सुरू होतो. तर माणसं इकडून चढतात आणि तिकडे गर्दी करतात, <clears throat> त्यापेक्षा तिकडून चढायचं. लॉजिक समजलं? <clears throat> Logic समजलं का? ही गाडी बघा किती वाजता सुटते, सात सात वाजता रत्नागिरीतून, आणि साडे अकराला, अकरा साडे दहाला पनवेलला सुटते, साडे दहाला पनवेलला येते, साडे अकराला एल टी टीला येते पण साडे अकरा. मग ही फास्ट ट्रेन आहे एकदम, आपणच चालवायची बटणं दाब.